कासार्डे येथील अवैध मायनिंगचा आकाकोन, अवैध मायनिंगला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध. बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या MMCL कंपनीची चौकशी झालीच पाहिजे. बंद करा, बंद करा, हप्ते वसुली बंद करा, शासनाचा महसूल बुडविणाऱ्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध, अशा घोषणा देत ठाकरे शिवसेनेतर्फे आज कणकवली प्रांत कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले. तसंच अवैध मायनिंगला पाठीशी घालत असल्याचा आरोप करून प्रांताधिकाऱ्यांना ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी धारेवर धरले. या आंदोलनात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, राजन तेली, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कणकवली तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, उपजिल्हा प्रमुख बंडू ठाकूर, तालुका संघटक राजू राठोड, राजू राणे, महिला तालुका प्रमुख माधवी दळवी, तालुका प्रमुख वैदेही गुडेकर, धनश्री मेस्त्री, सौ अवसरे, रुपेश आंबडसकर, तेजस राणे, रोहित राणे, आशिष मेस्त्री, तात्या निकम, सिद्धेश राणे, चंदू परब, गुरुनाथ पेडणेकर, आदित्य पालव, वैभव मालंडकर, विलास गुडेकर, संतोष परब, सचिन राणे, प्रमोद कावले, मुरलीधर परब यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रांताधिकारी यांनी कासार्डे नागसावंतवाडी येथे मी पाहणी केली आहे, तेथे उत्खनन सुरू नाही असे पुन्हा उत्तर दिल्याने शिवसेना नेते संतप्त झाले. नागसावंतवाडी म्हणजे पूर्ण कासार्डे नाही, तुम्ही संपूर्ण कासार्डे सजाची पाहणी करा, तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, बेजबाबदार उत्तरे देऊ नका आणि जर कासार्डेतील उत्खनन नियमात असेल तर आम्हाला नियमानुसार तसे पत्र द्या असे सतीश सावंत यांनी सांगितले. मात्र तसे पत्र देण्यास प्रांताधिकाऱ्यांनी नकार दिला.
दुबई आहे.
काम आहे का तहसीलदार?
आमच्याकडे माझं ताबडतोब त्याच गेले सकाळी.
बाकीचं काम असलं तर, बाकीचं काम असलं तहसीलदार कार्यालयात जातात तिथे बसायला.
लगेच लगेच तक्रार कशी घेऊन गेला तो?
रोड पाणी
त्यांना इथे यायला तरी सांगा आणि बोलायला सांगा.
बोलायला सांगा, बोलायला सांगा. नाही, जाऊ दे, किती वेळ होती चल, जाऊ दे, संध्याकाळपर्यंत थांबतो.
जाऊ राहून दे, चला.
त्यांना संध्याकाळी भेटूया म्हणून सांगा, आम्ही थांबतो. आम्हाला तरी काय काम आहे.
आणि त्यांना सांगतायत लग्नवाल्यांना.
शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी.
ते जाता आमदारांनी वैभव नाईकांच्या प्रचार ते जाणं उठून काका.
जाय चला, जा, आम्ही सगळे जायचं.
वैभव सोडून गेला ना.
तुम्ही कोणा विरोध, आम्ही शांततेत त्यांना विचारतो.
जाऊ ना, 5 नाही,
आम्ही 5 जण अहो आहे आधी कमी लोक आणि 5 जण.
पाच
तिथे येऊ दे, तिथे विचारूया काय ते.
कंटाळले ते म्हणून सगळ्यांना घेऊन आलो.
नाही नाही, पण आपण हे चर्चा करायला आहे ना.
होतं का?
नाही, त्याला आंदोलन
नाही, आंदोलनही बाजूला राहिलं, पण लोकांनी सर्वसामान्य लोकांनी कसं आहे,
होतं का? होतं का? पण लोक जमतायत कशी जातील लोक?
ते जातील ना.
कसं कसं करणार तुम्हाला लोकांना? आता सकाळपासून भेटत तरी थांबलंय ना. आंदोलन काय शांततेत होईल, इतके दिवस झालं.
बाहेर तुम्ही जे जाणार
आतमध्ये आम्ही जाणार नाही, त्यांना पाहिजे तर बाहेर येऊन देत, आमचं त्यांना बोलवा.
त्यांना
अरे कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, कासार्डा मायनिंग पाठीशी घालणाऱ्या
आम्ही निवेदन नंतर आम्ही निवेदन
तारखेला मी जाऊन आलो, त्यावेळेला मी सांगितलं.
तुम्ही जाऊन कारवाई काय केलं सांगा, कारवाई काय केलं सांगा.
त्यानंतर तुम्ही काय तिथं काहीच नव्हतं म्हणून सांगितलं ना. नाग
काय नाही होतं तुम्ही काय
बाकीच्या
सावंतवाडीला मी स्वतः
काय काय डोळे
ठिकाणी नाही
गेलो,
फुटलेत का लोकांचे? लोक म्हणजे चेष्टा करता का तुम्ही?
गुगल पे बघा सगळ्यांनी.
नाग सावंतवाडीला मी स्वतः जाऊन आलो, तिथं काहीही
गुगल मॅप दिला तुम्हाला सर्व.
सावंतवाडीचा एक अहवाल आहे, कालचा अहवाल.
नव्हतं. काय
ते सांगू नका.
नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं.
अहो नाग सावंतवाडी बरोबर, बाकी ठिकाणी काय नाही.
काय
डोळ्याच्या पट्टी बांधून गेला होता काय?
बाकी काय काय
पट्टी कशासाठी बांधून जायचं साहेब?
डोळ्यावर पट्टी. अहो मग गुगलवर बघा ना तुम्ही, गुगलवर बघा ना तुम्ही,
अजिबात नाही. त्यानंतर
सांगा ना.
गुगलवर बघा ना तुम्ही.
तुम्ही दुसरं ट्रेडिंगचं, त्यानंतर तुम्ही स्वतः ट्रेडिंगचं त्यातलं सांगितलं.
कासार्डे गाव हो,
ट्रेडिंगला ऑलरेडी कलेक्टर ऑफिसनं रितसर कागदपत्र घेऊन परवानगी दिली, त्याची खात्री केली.
कसली परवानगी आहे त्यात बघा ना.
आपण जे
गेल्या 1.5 महिन्यापूर्वी शिवसेनेच्या शिष्टमंडळाकडे माजी आमदार परशुरामजी उपरकर, राजन तेली, सतीशजी सावंत, सुशांत नाईक आणि संदेश पारकर यांच्याकडे कासार्ड्यातील काही ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या की त्यांच्या शेतीवर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही 1.5 महिन्यापूर्वी माननीय प्रांताधिकाऱ्यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांना चौकशी करण्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना फक्त 39 हेक्टरवर लीज आहे आणि बाकी जवळजवळ 150, 200, 300 हेक्टरवर अनधिकृतरित्या वाळू साठा सुरू आहे. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रांताधिकाऱ्यांना भेटलो, परंतु प्रांताधिकारी त्या कासार्डे गावामध्ये मायनिंग अवैधरित्या उत्खननासाठी या महसूल यंत्रणेचा आशीर्वाद आहे. तिथे तलाठी मंडल अधिकारी ह्या जागा रिक्त ठेवल्या आहेत मुद्दा म्हणून आणि अवैधरित्या कोट्यावधी रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जात आहे, कोट्यावधीचा दंड वसूल केला जात नाही. यासाठी सातत्याने आम्ही आवाज उठवतोय आणि खरं तर यामध्ये कुठलाही लक्ष न टाकता जे नियमाप्रमाणे उत्खनन करतात त्यांच्यावर मात्र कारवाईचा बडगा आणि त्यांच्यावर भीती दाखवली जाते, परंतु अवैधरित्या असलेल्या या मायनिंगवर कुठलीही कारवाई केली जात नाही. याविरोधात शिवसेना आम्ही लोकांबरोबर आहोत आणि आज जर हे नाही झालं तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.